ज्वेलरी खरेदीवरती तुम्हाला कधी आयफोन मिळालेला आहे का? ती संधी धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. नवरात्रीमध्ये 9 रंगांचे इयरिंग्स आपल्याला हवे असतात, त्याच्यामध्ये 150 पासून ऑप्शन्स आपल्याकडे सुरू आहेत.
खूप सुंदर आहेत.
नवरात्रीसाठी खास हे डिझाईन देखील आहे. येस, मुखवटा.
देवीचं मुखवटा. तुम्ही जी सिरियलमध्ये सगळी ज्वेलरी बघतात ना मंडळी, ती बऱ्यापैकी याच दुकानातली असते.
नवरात्रीसाठी वेगवेगळ्या रंगांमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कलेक्शन आहे. हे सर्व ब्रासमध्ये आहे आणि रेंज 750 to 850च्या रेंजमध्ये हे सेट्स आहेत.
खूप सुंदर आहे,
अगदी युनिक आहे. याचाही मार्केट रेट 1200 वगैरे आहे. हा 750ला आपण देतोय. लेझरवर देखील तुम्ही हा घालू शकता, छान वाटणार.
खूप सुंदर वाटू शकतो है ना.
रिझनेबल रेंज आहे.
गजमुख पॅटर्न आहे हा. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 ऑप्शन मिळणार आहेत, कलर ऑप्शन 3 मिळणार, एक मल्टी, ग्रीन आणि एक रेड, असे प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन मिळतात.
येस.
किती सुंदर आहे बघ, आपण मोर बघू शकतो किती सुंदर आहे. मंडळी, तुम्हाला आयफोन जिंकायचा आहे, तुम्हाला एसी जिंकायचा आहे, तुम्हाला एअर फ्राय जिंकायचा आहे का? मग तुमच्यासाठी ज्वेलरीवर खूप खास धमाल ऑफर मी आज घेऊन आलेली आहे. तर ही ऑफर सुरू आहे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आणि मी ही ऑफर बघण्यासाठी आली आहे त्यांच्या खास वसईच्या ब्रांचमध्ये. त्यांच्याकडे आज मी दाखवणार आहे तुम्हाला ऑक्सिडाइज ज्वेलरी, जी तुम्ही नवरात्री स्पेशल बघू शकता. आणि नवरात्री स्पेशल यांच्याकडे खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आलेली आहे, खूप कमाल ज्वेलरी आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला ही धमाका ऑफर जिंकायची सुवर्ण संधी आहे मंडळी. त्यामुळे तुम्ही इकडे लवकरात लवकर या आणि खरेदी करा. सो आता मी जाते आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोर करते, चला बघूया. तर मी आता धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आलेली आहे आणि धनश्री ताई आहे माझ्यासोबत. कशी आहेस?
हॅलो डार्लिंग, कशी आहेस तू? कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त.
नेहमीप्रमाणे सुंदर दिसतेस आणि तुझे जे काही दागिने घातलेले आणि जे काही तू मला दिलेले आहेस, त्यामुळे मी किती सुंदर दिसते ना. हा हा, खूप सुंदर. आणि मला असं कळालं की खूप धमाका ऑफर सुरू आहे, म्हटलं की जाऊयात पटकन आणि ते व्हिडिओ बनवूयात. सो काय सगळ्यात आधी आपल्या ऑफरबद्दल सांग ना प्रेक्षकांना.
ज्वेलरी खरेदीवरती तुम्हाला कधी आयफोन मिळालेला आहे का? ती संधी धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. पहिल्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे आयफोन, दुसऱ्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे AC, तिसऱ्या भाग्यवान विजेत्याला मिळणार आहे एअर फ्रायर आणि अनेक बक्षिसं धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये खरेदी केल्यानंतर तुम्हाला मिळू शकतात. आणि 2000च्या खरेदीवरती हमखास बक्षीस तर आहेच.
हो ना, पण मला सांग की कधीपासून ही ऑफर सुरू होते किंवा काय?
8 सप्टेंबरपासून ही ऑफर सुरू करतोय आपण, ती 31 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर आम्ही देणार आहोत.
मला वाटलं की आजपासून सुरू होते, नाहीतर पहिला भाग्यवान विजेता मी होती मंडळी. पण ठीक आहे, चला सो स्टार्ट करूयात.
हा,
ज्वेलरी खूप सुंदर आहे आणि इकडची ज्वेलरी नेहमीच प्रेमात पाडणारी असते, खूप सुंदर असते, खूप छान असते. यावेळी काहीतरी नवीन नवीन कलेक्शन आलेलं दिसतंय. दरवेळी नवीन कलेक्शन असतंच, नवीन ॲड होत असतंच. यावेळी काय काय नवीन आले आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे ताई?
ऑक्सिडाइज ज्वेलरी मार्केटमध्ये मिळतच असते, परंतु धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये ब्रास मेटलमध्ये ऑक्सिडाइज ज्वेलरी आमच्याकडे आलेली आहे, बेस्ट क्वालिटी.
इयरिंग्स पासून आपण सुरुवात करूया. 150च्या रेंजमध्ये हे कलरफुल इयरिंग्स आहेत. नवरात्रीमध्ये 9 रंगांचे इयरिंग्स आपल्याला हवे असतात, त्याच्यामध्ये 150 पासून ऑप्शन्स आपल्याकडे सुरू आहेत.
खूप सुंदर आहेत. वाव, हे 150 आहेत का?
झुमक्या, येस, हे झुमके 150 मध्ये आहेत. त्यानंतर हे फॅन्सी इयरिंग्स आहेत, ज्यामध्ये टेम्पलची डिझाईन आहे आणि वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
वाव, किती सुंदर आहे.
हे फक्त 200 मध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर झुमके आहेत पुन्हा 9 रंगांमध्ये वेगवेगळे घालण्यासाठी.
वाव,
हे 250च्या रेंजमध्ये आहे.
किती सुंदर आहेत. आणि ना थोडेसे आपण हे बघितलं की थोडं हलकं होतं मटेरियल, आता थोडंसं जड जड होत जात आहे ना.
हो हो, स्टोन्समुळे त्याचं वेट वाढतं.
वाव.
आणि प्लेन ऑक्सिडाइज देखील आहे.
आणि हे वर्षानुवर्ष टिकतं ना,
येस, ऑफकोर्स, पाणी आणि परफ्यूम पासून सांभाळायचं, ऑक्सिडाइजला काहीच विषय येत नाही.
काही नाही होत ना. सो आपण कलर्स पण वेगळे वेगळे आहेत बघू शकतो.
आणि ह्याचं हो, आणि मेटल जे आहे हे लोखंड नाहीये, ब्रास आहे.
हे बघा किती सुंदर आहे हे, है ना, मस्त आहे, मला आवडले.
हो, येस
मी पण भरपूर खरेदी करणार आहे आज.
Yes, of course.
<laughs> वा
त्यानंतर हे झुमके तुम्ही पाहू शकता, हे देखील आपल्याला येणार आहेत फक्त येस 250.
वाव, हे किती सुंदर आहे. हे कितीला आहे? 250. हे सगळे 250 आहे ना.
येस, 250च्या रेंजमध्ये आहेत.
हे काय आहे, बुगडी आहे का?
हा, येस, बुगडी आहे आणि हे येस, हा,
वाव, हे खरंच बुगडी आहे. काहीतरी नवीन, म्हणजे मला वाटतं ना असं बुगडी सिल्वर मध्ये कोणाकडे नाही मिळत. वाव, किती सुंदर बुगडी आहे.
आणि हे चांदीचं अगदी रेप्लिका आहे, फक्त 150 मध्ये.
वा, हे किती सुंदर वाटतंय पण.
येस.
आणि ना मुळात आपण जेव्हा बुगडी घालतो तेव्हा कानाला खूप त्रास होतो, पण याला अजिबात काही वाटत नाही, म्हणजे घातल्यासारखी सुद्धा वाटत नाही. बघू शकतो आपण की किती सुंदर आहे.
येस, घालून दाखवते.
हे बघा किती छान वाटतंय. हा हा हा, छान वाटतात ग कान. हे बघ, म्हणजे एवढं सुंदर ना, म्हणजे तुमचा परफेक्ट लुक होतो. म्हणजे आता मला कोणी, मी बाहेर गेली तर म्हणणार काय गरबा खेळायला आलीस का, लिटरली पूर्ण लुक डिझाईन होऊ शकतो इथे.
येस.
वाव. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगळे वेगळे डिझाईन्स. हे
हे सुद्धा सिल्वर रेप्लिकाच आहे.
पण हे बुगडी नाही आहेत ना,
नाही, हे इयरिंग्स आहेत.
हे बुगडी आहे का?
5 पैशाचे कानातले आपण पाहिलेत का?
वाव, हे किती सुंदर आहेत, म्हणजे एकदम युनिक युनिक आहे.
हे देखील वेगळं पॅटर्न आहे. नवरात्रीसाठी खास हे डिझाईन देखील आहे. येस, मुखवटा.
देवीचं मुखवटा खूप सुंदर. आणि हे सगळे 150 आहेत की काय आहे
हे सगळे 150 to 250च्या रेंजमध्ये आहेत.
रेंजमध्ये? ओके.
येस येस येस, हा येस, हे इयर कफ आहे.
आणि हे इयर कफ आहेत,
ह्याचा सध्या भरपूर ट्रेंड आहे.
ट्रेंड आहे सध्या.
येस येस, पूर्ण कानामध्ये छानपैकी बसतो तो. एक आपण तुझ्या कानावर ट्राय करून बघूया का प्लीज?
हो प्लीज, या कानावर बघूया म्हणजे दिसेल.
हा, येस,
वा, एक नंबर. थोडंसं इथून थोडं प्रेस करायला पाहिजे.
प्लीज.
वा, किती सुंदर वाटतं, आपण बघू शकतो. एकदम छान आहे आणि कम्फर्टेबल आहे मुळात, म्हणजे ते दुखत नाहीये उगीच.
हम्म, हम्म. हम्म.
ते असं माहिती आहे ना, टोचतं किंवा दुखतं.
हो हो.
वा, आणि हे पण तसंच आहे का?
हा, हे कान आहे आपला, पूर्ण जो कान बसतो ना, पूर्ण कान कव्हर होतो.
असं का? अच्छा, okay.
Yes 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 yes.
हे बघा, हे कान सुद्धा आहे तसे. आणि इकडचं कलेक्शन नेहमीच मला खूप आवडत असतं ताई, खरंच खूप सुंदर कलेक्शन असतं. आणि भरपूर सेलिब्रिटी सुद्धा येतात ना तुझ्याकडे?
Yes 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 बऱ्याच.
silver jewellery खरेदी करायला सुद्धा भरपूर सेलिब्रिटी इथे येतात.
हम्म, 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 हम्म.
आणि हेच इकडचं वैशिष्ट्य आहे की सेलिब्रिटींचं आवडतं दुकान म्हणजे धनश्री आर्ट ज्वेल्स. तुम्ही जी सिरियलमध्ये सगळी ज्वेलरी बघतात ना मंडळी, ती बऱ्यापैकी याच दुकानातली असते. त्याच्यामुळे म्हणजे जवळजवळ इथे कोण कोण येतं ते एकदा फक्त प्रेक्षकांना सांग ना. म्हणजे मला वाटतं खानविलकर मॅम आपल्याकडे येतात, बरोबर?
<laughs> हो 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 हो.
हर्षदा खानविलकर.
आतापर्यंत बरेच कलाकार येऊन गेलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये प्रार्थना बेहेरे आहेत, हर्षदा खानविलकर आहे, सीमा देशमुख मॅडम आहे, त्यानंतर कालच लीना भागवत मॅडम यांनी व्हिजिट केलेली होती.
हम्म.
बरीच लिस्ट मोठी आहे. आतापर्यंत 35 ते 40 सिरियल्स आपण केलेले आहेत, 4 ते 5 फिल्म्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र शाहीर तुम्ही पाहिला असेल तर पारंपरिक दागिने त्यातले जे आहेत ते पूर्णपणे आपलेच होते.
हम्म. झापूक झुपूक.
येस, झापूक झुपूक आहे. आणि कलर्स मराठीवरचं जय जय स्वामी समर्थ, त्यातली देखील जे दागिने आहेत ते पूर्ण शोचे दागिने जे आहेत ते धनश्री आर्ट ज्वेल्सचेच आहेत.
क्या बात है यार, म्हणजे कसलं भारी. खूप प्राऊड फील होतं ग तुझ्यावर. म्हणजे एवढी सुंदर ज्वेलरी पूर्ण मुंबईमध्ये मला कुठेच नाही सापडले.
<laughs>
म्हणजे मी भरपूर ठिकाणी फिरत असते, ज्वेलरी बघत असते, नेहमी काही ना काहीतरी शोधत असते. पण मी नेहमी सांगते की ते जी पारंपरिक ज्वेलरी आहे ना, ती फक्त तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्समध्येच मिळते. आणि त्यांचं ऑक्सिडाईजचं कलेक्शन तर खूप कमाल आहे, कमाल, म्हणजे मला खूप आवडतं. तर आता आपण पुढचं कलेक्शन बघूयात.
हम्म,
आता आपण छान इयरिंग्स बघितले.
हम्म.
आता मला सांग, हे सगळं आहे जे रिंग्स आहेत की जोडवी आहेत की काय आहे?
हे जोडवी आहे, फॅन्सी जोडवीमध्ये पॅटर्न्स आहेत.
ओ,
ही पावलांची जोडवी आहेत ना, ही खूप फेमस आहेत आपल्याकडे.
खूपच सुंदर आहेत, मलाही खूप आवडली ती.
आणि 100च्या रेंजमध्ये येणार ही जोडवी तुम्हाला. 100 rupees pair.
हो, wow
Yes, market rate 250 आहे, आपण 100 रुपीज पेअर.
वाव यार, किती सुंदर आहेत, आपण बघू शकतो. 100 रुपयाला जोडवी आणि ती टिकतात सुद्धा, राईट?
त्याच्यामध्ये ही पानांची जोडवी आहेत.
आणि एकदम चांदीसारखी वाटते ना ज्वेलरी, त्याच्यामुळेच.
येस, रेप्लिका आहे.
हम्म.
बरेच पॅटर्न्स आहेत. प्लेन हवं तर प्लेनमध्ये देखील मिळतील.
हम्म.
त्यानंतर ही देखील पॅटर्न आहे. बरेच आहेत पॅटर्न्स.
खूप सुंदर कलेक्शन आहे जोडवीचं.
आणि हे बघ, घुंगरूवाले पण आहेत हे देखील.
वाव, हे पण जोडवीचं आहे.
Yes yes. आणि असं वाटलं नाही घालायची जोडवी, तुम्हाला फिंगरिंग हवी तर ॲडजस्टेबल फिंगरिंग म्हणून देखील घालू शकता तुम्ही.
क्या बात आहे, आपण घालू शकतो.
येस.
वा, नथ किती सुंदर आहेत.
त्यानंतर नथीचे प्रकार आहेत, बरेच प्रकार आहेत. आपण लिमिटेड स्टॉक डिस्प्ले केलेला आहे.
हम्म.
नोजरिंग्स आहेत 60 रुपयेपासून, नथी आहेत 100पासून 250पर्यंत.
हम्म. हम्म. वाव, हे बघा. सो अशी परफेक्ट आहे, चांगली वाटते.
मस्त ना, म्हणजे जेव्हा आपण घागरा वगैरे घालू आणि त्यावरती एकदम मस्त वाटणार आहे. तर ताई आता आपण हे चोकर्स बघूया. खूप सुंदर सुंदर आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे? 350 दिसते इथे.
येस, 350 पासून स्टार्ट आहे आणि ब्रास मेटल आहे. पुन्हा एकदा डेलिकेट आहे. असं नवरात्रीमध्ये तर घालायला छानच आहे, इतरही वेळी असं तुझ्यासारखा ड्रेस जर घातला असेल तर त्याच्यावरती घालण्यासाठी देखील.
असं
हा येस, खूप सुरेख आहे आणि एकदम रिझनेबल रेंजमध्ये आहे.
साडीवर वगैरे सुद्धा.
येस, 350च्या रेंजमध्ये साडीवरती, ड्रेसवरती वगैरे.
ह्याचा कलर वगैरे टिकतो ना व्यवस्थित?
हो, छान टिकतं. अगेन याच्यावरती परफ्यूम मारायचं नाही फक्त, आणि छान टिकतं याच्यामध्ये.
आणि प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचं.
येस, प्लास्टिक रॅप करून ठेवून द्यायचं.
वाव, हे बघा किती सुंदर आहे. करंजी आहे का ही?
हा, <laughs> करंजी पॅटर्न.
करंजी चोकर, करंजी पॅटर्न.
येस.
वाव, आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. हा एक बघू शकतो भरगच्च असा, एकच घातल्यावर पूर्ण गळा असा भरगच्च वाटेल. हा पण खूप सुंदर आहे, मस्त. हे लॉंग मध्ये आहेत ना?
हा, हे लॉंग मध्ये 750 पासून स्टार्ट आहे.
लॉंग मध्ये पण 750 लॉंग आहे ते 750. ह्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक ह्याच्यावर तुम्हाला कानातले मिळणार आहेत. हे बघा 350 मध्ये सुद्धा कानातले आणि चोकर असं मिळणार आहे.
हो.
लॉंग नेकलेस आणि कानातले, लॉंग नेकलेस आणि कानातले. हे बघा लॉंग, वाव,
देवीचा आहे हा पॅटर्न. हे बघा, हे सर्व चेन मध्ये आहेत. हे 350च्या रेंजमध्ये आपल्याला येणार आहेत.
हे लॉंग आहेत ना आणि पेंडंट आणि
येस, लॉंग आहेत. हे ड्रेसवरती देखील खूप सुरेख दिसतात. 350 विथ टॉप्स आहेत.
वाव, हे पण खूप सुंदर आहेत ग.
हा येस, लॉंग मध्ये आहे.
हे लॉंग मध्ये आहेत ना?
पारंपरिक बोरमाळ देखील आपल्याकडे आहे दोन लाईन मध्येच.
ही ह्याची पण रेंज 750च्या रेंजमध्ये.
हा, हे 750च्या रेंजमध्ये येऊन जाईल. आणि कमरपट्टी आहेत अगेन 150.
150ला कंबरपट्टा आहे.
येस, 150 पासून स्टार्ट.
वाव, हे किती सुंदर आहे ग गणपतीमध्ये.
हो, 350.
येस, सो खूप सुंदर आहे. सगळ्यावर कानातले सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आता आपण बघू शकतो श्रीकृष्णाची जी मुरली बासरी असते त्या डिझाईन मध्ये सुद्धा आहे, ते देवीच्या डिझाईन मध्ये सुद्धा आहे. पुन्हा इथे गणपती बाप्पा दिसतोय मला पुन्हा अगेन. हा बघ, ते गणपती बाप्पा आहे. आणि याचबरोबर पारंपरिक सुद्धा तुझ्याकडे ऑक्सिडाइज मध्ये आहेत है ना?
येस.
सो आता आपण ही बघूयात. ठीक आहे.
सो ऑक्सिडाईजमध्ये कलर रेंजमध्ये भरपूर व्हरायटीज कलेक्शन आपल्याकडे आहे. नवरात्रीसाठी वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये कलेक्शन आहे. हे सर्व ब्रासमध्ये आहे आणि रेंज 750 to 850च्या रेंजमध्ये हे सेट्स आहेत.
खूप सुंदर आहे, एकदम स्वस्त आणि रिझनेबल आहे खरंच. म्हणजे मी म्हणाले ना जसं की एवढ्या प्राईम लोकेशनला दुकान असून तुझ्याकडे नेहमी खूप स्वस्त दरात ज्वेलरी मिळते आणि ह्यासाठी तुझं करावं तेवढं कौतुक कमीच पडेल, शब्द कमी पडतील, कारण की अवाच्या सव्वा असतात अगं रेट्स खरंच. म्हणजे एखादं साधं कानातलं जरी घ्यायचं गेलं ना तरी असं होतं की अरे यार आपण खूप पैसे इन्व्हेस्ट करतो का, पण तुझ्या इथे आल्यावर असं कधी वाटतच नाही, म्हणजे ते मनात येतच नाही की बाबा हे जास्त आहे किंवा काय, नेहमी रिझनेबल रेट्समध्ये असतात तुझे दागिने.
हो.
So 750 to 850च्या रेंजमध्ये आहे हे सगळे दागिने.
Thank you.
तुम्ही बाहेर बघायला गेलात ना तर काय रेंज असते, म्हणजे 1200 1500 काय ह्या रेंजमध्ये तुम्हाला विकले जातात दागिने.
Yes
सो आता आपण बघूयात कलेक्शनमध्ये. खूप सुंदर आहे हा बघा, मल्टी कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे असं खूप सुंदर.
yes.
त्याला मोती पण किती सुंदर वाटतात है ना.
हो हो हो.
वा, असं प्लेन एकाच कलरमध्ये हवं असेल तर एकाच.
फिरोजा.
हा पण खूप सुंदर आहे. त्याच्याबरोबर कानातले जे तुम्हाला मिळतात ना ते सुद्धा खूप सुंदर मिळणार आहे. ते बघा, असे कानातल्याचे जोड सुद्धा छान आहेत. वा, हा पण खूप सुंदर.
त्यानंतर ही पानाची डिझाईन आहे पारंपरिकमध्ये.
ह्याचे कानातले पण खूप सुंदर आहेत. वा.
त्यानंतर ही पानाची डिझाईन आहे पारंपरिकमध्ये आणि त्याच्यासोबत झुमका देखील आहे.
हम्म
पहा, अगदी युनिक आहे.
हम्म
याचाही मार्केट रेट 1200 वगैरे आहे. हा 750ला आपण देतोय एकदम रिझनेबल रेटमध्ये.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये 2 ते 3 कलर ऑप्शन्स आहेत. त्यानंतर त्यातच थोडंसं हे वेगळं पॅटर्न कोयरीचं हे देखील आहे. याच्यामध्ये 2 ते 3 रंग आहेत आणि ह्याची किंमत देखील फक्त 750 आहे.
हम्म.
हा थोडा इंडो वेस्टर्न आहे, स्टोनवाला. हा असा छानपैकी तुम्हाला असं वाटलं ना वेगळा कधीतरी लुक करायचं तर ब्लेझरवर
थोडंसं वेस्टर्न हो, खूप सुंदर वाटू शकतो है ना.
देखील तुम्ही हा घालू शकता, छान वाटणार वेगळा. येस yes yes.
साडीवर अशी ना, you know की कॉटनची साडी आणि असं ब्लॅक कलरची साडी एकदम प्लेन ग्रे अशावर तो खूप सुंदर वाटेल है ना.
हो हो हो. ग्रे. हां, त्याच्यावर 850ची रेंज आहे.
यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहे सेम. हे बघा, म्हणजे प्रत्येक ज्वेलरीमध्ये कलर ऑप्शन्स आहेत ना तुझ्याकडे.
Yes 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 yes.
खूप सुंदर.
Okay.
आता आपण थोडं इथे येऊया मोत्यांमध्ये, आणि हे किती सुंदर वाटतात आणि याचे मोती काहीतरी वेगळेच आहेत. खूप सुंदर फिनिशिंग आहे मोत्यांची पण.
हो हो. पॉलिश वगैरे बेस्ट आहेत आणि
हा, आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे. याची काय रेंज असेल तरी?
हा आहे 750, 750.
750च्या रेंजमध्येच ना.
Yes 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 yes.
Wow, हे बघा किती सुंदर सुंदर आहे. कलरफुल डिझाईनचे दागिने आहेत सगळे. हे बघा, इथे तुम्हाला ह्या सेम पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. इथे तुम्हाला ग्रीन आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. ते मल्टी कलर आहे. इथे ऑक्सिडाईज मध्ये पूर्ण प्रॉपर मिळणार आहे तुम्हाला. असं वेगळं वेगळं कलेक्शन, प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळणार आहेत. <clears throat> हे बघ, हा खूप सुंदर आहे ग. कमळ आहे का हे? कमळ डिझाईन.
कमळ डिझाईन आणि थोडंसं वेगळं पॅटर्न आपण ह्याच्यामध्ये केलेलं आहे.
वा,
त्याच्यामध्ये 2 रंग आहेत आणि हा अतिशय रनिंग पॅटर्न आहे आपल्याकडचा.
पॅटर्न आहे ना, मला पण खूप आवडला हा.
हो, युनिक आहे, भरगच्च वाटतो छानसा.
वाव,
850चीच रेंज आहे.
हे पण किती सुंदर आहे. ह्याचे आणि कानातले आपण बघू शकतो ना, म्हणजे प्रत्येक ह्याच्यावरचे कानातले पण युनिक आहेत आणि छान आहेत. म्हणजे जर भरगच्च असेल तर कानातले छोटे आणि थोडासा कमी भरगच्च असेल तर कानातले खूप मोठे, असं ते कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलंय.
Yes yes yes.
हे हत्तीचं मुख आहे आणि त्यामध्ये हे पॅटर्न्स आहेत.
वाव, गजमुख ना?
येस, गजमुख आणि 850ची रेंज आहे. रिझनेबल रेंज आहे.
गजमुख पॅटर्न आहे हा. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 ऑप्शन मिळणार आहेत, कलर ऑप्शन 3 मिळणार, एक मल्टी, ग्रीन आणि एक रेड, असे प्रत्येक ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन मिळतात.
येस,
सो इथे सुद्धा आपण बघू शकतो खूप वेगवेगळ्या डिझाईनचे आणि सुंदर सुंदर आहेत. हे काय आपण बघूयात.
हा चोकर आहे.
हा चोकर आहे का? वा, हा खूप ट्रेंडिंग असतो ना चोकर.
मस्त गळ्याशी छान बसतो. हो हो हो, येस.
बघ असं चोकर मिळणार आहे तुम्हाला, असा चोकर आहे हा, आणि त्याच्यासोबत कानातले असं देण्यात आले. चोकरमध्ये पण भरपूर ऑप्शन्स असते ना तुझ्याकडे?
हो हो हो, कलर ऑप्शन्स वगैरे बरेच आहेत. कलर मॅचिंग तुम्हाला हवे असेल तर नेकलेस सेटमध्ये देखील अजूनही आहे. बघा, हा किती क्यूट आहे, मस्त डिझाईन आहे, नवीन पॅटर्न आहे, फिनिशिंग बघू शकता.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर फिनिशिंग आहे.
750लाच अगेन सेम रेंजमध्ये हा देतोय आपण.
750 म्हणजे एकदम मस्त आहे. हा रेंजमध्ये ही एवढी सुंदर ज्वेलरी खरंच कुठे नाही मिळत बाहेर.
हे बघ, तू घातलंस ना त्यातला हा पॅटर्न आहे, तुझ्या गळ्यामध्ये आहे ना त्यातला सेम आहे.
हा आहे ना सेम. मला हा पण खूप आवडला ग. हा बघ, काहीतरी सुंदर आणि वेगळंच आहे.
फॅन्सी आहे.
म्हणजे आपण कुठच्या पण ड्रेसवर, साडीवर घालू शकतोय ना.
हम्म, हम्म,
आपण जर एखादी सुंदर साडी नेसली असेल आणि त्याच्यावर हा असा नेकलेस गळ्यात खूप सुंदर वाटेल.
हम्म,
हे बघ, कॉटनच्या साडीवर. वा, त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहेत.
हम्म, हम्म,
हा जो मी घातलाय तो आहे ना, मी मल्टी कलर घातलाय बरोबर.
हम्म. येस येस, मल्टी घातलेला त्याच्यामध्ये हा रेड ग्रीन आहे आणि मिंट कलर आहे.
येल्लो आहे.
रुबी आहे.
वाव, हे पण खूप सुंदर आहे ग. किती सुंदर. हे घेऊ की ते घेऊ, ते घेऊ की हे घेऊ, असं होईल इथे आल्यावर.
<laughs>
वाव, ह्याचे कानातले खूप सुंदर आहेत, आपण बघू शकतो.
हो, येस, 1600ची वगैरे मार्केट रेंज आहे, आपण 1150ला देतोय हा. आणि त्यानंतर हे मोत्याचं जे आहे यावर्षी आम्ही ट्रेंडी वेगळं थोडं बनवलंय.
बनवले का?
हां, येस, हटके डिझाईन्स आहेत.
वाव, हे बघा आपण बघू शकतो मोत्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आणलेली आहे. आणि हे अदरवाईज आपण साडीवर सुद्धा नेसू शकतो की फक्त नवरात्री पुरतच नाही.
हो हो हो, 9.
आणि हे काहीतरी वेगळं आहे, म्हणजे त्यामुळे तुम्ही एरवी सुद्धा असं साडीवर पण घालू शकता.
हो,
हे बघा, देवीचं पेंडंट हवं असेल टेम्पलमध्ये, टेम्पल ज्वेलरीमध्ये, तर ती पण सिल्वरमध्ये आलेली आहे.
येस, टेम्पल.
हे पण खूप सुंदर आहे. याचं कानातले किती सुंदर.
झुमके बघ किती मस्त मोठे आहेत.
मस्त.
950 पासून 1250, 1150 पर्यंत बेस्ट क्वालिटी.
वाव, खूप सुंदर आहे. वाव, हे बघ किती सुंदर आहे. हे पण किती सुंदर आहे मोराच्या डिझाईन मध्ये आहे ना. वा.
त्यानंतर स्टोन्स मध्ये आहेत बघ, आपण शॉर्ट पाहिले ना त्याच्यामध्ये हा लॉंग आहे.
मगाशी आपण कमळवाला बघितलेलं ना.
हा हा, त्याच्यामध्ये हा मोठा आहे.
खूप सुंदर आहे. हे पण खूप सुंदर आहे.
हे लॉंग सुद्धा छान दिसतात.
हे लॉंग आहेत का?
लॉंग आहेत सर्व.
वा, हे बघा, खूप वेगळे वेगळे मल्टी कलर्समध्ये आहेत. याचबरोबर तुम्हाला असं एकच कलर हवं असेल तर त्या कलरमध्ये सुद्धा रेड कलर, ग्रीन कलर असं हवं असेल तर ते पण मिळणार. मला हा खूप आवडला. हा पण बघू शकते का मी जरा ट्राय करून?
येस.
हे बघा, हे एक एक जरी घातला ना तरी एकदम लुक भरगच्च वाटेल. वा, खूपच खूपच सुंदर आहे. याचबरोबर इथे तोडे वगैरे सुद्धा दिसतात है ना?
हो, कडे आहेत, तोडे आहेत. हे पहा, हे सुंदर आहेत.
बघू हे.
हे ब्रास मेटल मध्येच आहे. 350चा पूर्ण सेट आहे तो.
हे बघा, बघू शकतो आपण की किती सुंदर वाटतं है ना, हातात एकदम छान वाटतं ना.
हम्म
हे 350चा सेट आहे का हा?
हम्म हम्म हम्म
आणि याचबरोबर तिथे कडा पण आहेत. ह्या बांगडा पण खूप सुंदर आहे.
हम्म. हे कढई छान आहे.
एक कड एक घातला तरी चालतं फक्त.
हम्म.
हे बघा, नुसतं एक कड जरी घातला ना तरी बस. किती सुंदर, वाव, खूप सुंदर वाटतंय. मस्त मस्त डिझाईन्स आहेत हा. आणि एवढ्या छान छान डिझाईन्स आहेत. आता आपण फिंगर रिंग्स बघूया. आणि फिंगर रिंग्स मधली खूप सुंदर व्हरायटी आहे. हे बघ किती सुंदर आहे हा मोर आहे ना.
<laughs>
वाव, ऍडजस्टेबल पण आहे हे, आपण ऍडजस्ट पण करू शकतो.
हो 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 हो.
वाव, मस्त वाटतंय ना, काहीतरी वेगळं.
ऍडजस्टेबल आहे, टाईट होईल आरामात.
हे बघा, असं तुम्ही इथून ऍडजस्ट पण करू शकता. मस्त. अजून खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहेत. तुम्ही इथे आपण बघू शकतो, ही एक खूप सुंदर डिझाईन आहे. आणि ह्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
100.
100.
100 पासून 350, 450 पर्यंत.
वाव.
ह्या दोनही लाईन तुम्हाला 100 मध्ये येणार आहेत.
आणि हा मग थोडं थोडं हळूहळू वाढ.
सूर्य थोडं हा वेगवेगळे रेंज आहे.
मला मोर आवडले दोन्ही पण. हे बघ किती सुंदर आहे.
<laughs>
बघ आपण मोर बघू शकतो किती सुंदर आहे. वा.
हे कमीच असणार, हे मला वाटतं 150.
हे पण खूप सुंदर आहे. असं कमळ पण खूप सुंदर वाटतं.
हा एक वेगळा पॅटर्न आहे, हा पण मी तुला दाखवते घालून.
वाव, हा खूप सुंदर वाटतो ग तुझ्या हातात. नाईस. याची काय प्राइस असेल तरी?
350.
350, म्हणजे रिझनेबल आहे.
Yes
yes. भरपूर साऱ्या ऑफर सुद्धा आहेत. म्हणजे जर तुम्हाला आयफोन हवा असेल, AC हवा असेल, पुन्हा एअर फ्रायर आणि याचबरोबर अजून भरपूर व्हरायटीच्या गिफ्ट्स आहेत तुझ्याकडे, बरोबर? so आणि ही ऑफरबद्दल जरा थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
yes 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 yes. जसं सायलीने सांगितलं की आतापर्यंत असं होतं की ज्वेलरी खरेदीवरती तुम्हाला गिफ्ट मिळत होते धनश्री आर्टमधून, तर आता देखील 2000च्या खरेदीवरती आकर्षक गिफ्ट असणारच आहेत. त्याचसोबत तुम्हाला एक आयफोन, एक AC, air fryer आणि बरेच गिफ्ट जिंकण्याची संधी देखील आहे. आपली ऑफर जी आहे ती 31 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा.
आणि इथे या, आणि फक्त ह्याच ब्रांचमध्ये नाही तर यांच्या तिन्ही ब्रांचमध्ये ही ऑफर लागू होते.
येस.
आणि सध्या यांची नवीन ब्रांच सुरू झालेली आहे वसईमध्ये आणि वसईकरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. इथे तुम्हाला सगळे पारंपरिक दागिने ना, तुम्हाला पारंपरिक दागिने ऑक्सिडाईज मध्ये सुद्धा मिळतात. सो आणि ते पारंपरिक दागिने अदरवाईज तुम्हाला जर तुम्हाला वेगळं काहीतरी हवं तर तुम्हाला असे गोल्डन मध्ये, असे छान असे मोत्यांमध्ये, इथे डायमंड मध्ये, सो टेम्पल ज्वेलरीमध्ये हे सगळे दागिने तुम्ही एका छताखाली खरेदी करू शकता. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये, म्हणजे जवळजवळ होलसेलचाच भाव आहे असं मला वाटतं. ह्या सगळ्या रेंजमध्ये ना तुम्ही इथून खरेदी करू शकता. सो इथे जवळ असाल वसईमध्ये आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला वसईमध्ये छान असे पारंपरिक दागिने हवे असेल तर तुमच्यासाठी हे शॉप परफेक्ट आहे. इकडे या आणि सुंदर खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.